नव्या पिढीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मोबाईल व सोशल मीडियाच्या माध्यमातून या उत्सवाचे थेट प्रक्षेपण केले. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवरून हजारो प्रेक्षकांनी फलटण शहरातील दहीहंडी जल्लोष पाहिला. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून फलटण शहर पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस उपनिरीक्षक अयोध्या घोरपडे व त्यांच्या सहकारी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. यावेळी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती तथा युवा नेते श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी उपस्थित राहून गोविंदांना शुभेच्छा देऊन त्यांचे स्वागत केले. या प्रसंगी फलटण नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग गुंजवटे, सातारा जिल्हा अमॅच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, गणेश शिरतोडे, फलटण नगर परिषदेच्या माजी नगरसेविका सौ वैशाली चोरमले, सौ दीपाली निंबाळकर, सौ सुवर्णा खानविलकर, सौ प्रगती कापसे, भाऊसाहेब कापसे इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार शंकर मार्केट व्यापारी युवक मंडळाचे अध्यक्ष तथा फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक किशोर नाईक निंबाळकर यांनी केला. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने आयोजित होणारा दहीहंडी उत्सव हा फक्त क्रीडा स्पर्धा नसून तो मैत्री, संघभावना आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारा सण म्हणून सर्वत्र ओळखला जातो. शंकर मार्केट दहीहंडी उत्सव मंडळाची दहीहंडी पाहण्यासाठी हजारो युवकांनी एकच गर्दी केली होती व हे युवक डीजेच्या तालावर ठेका धरून थिरताना दिसून आले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.